नमस्कार या ठिकाणी भीमटायकर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब खेडके उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे आलेले आहेत त्यांचा विदर्भ दौरा असताना त्यांनी उमरखेड येथे पत्रकार परिषद शांभाऊ धुळे जिल्हा अध्यक्ष यवतमाळ यांनी बोलली होती आर एस एसच्या नेत्यांनी संविधानातील धर्मनिरपेक्ष व समाजात हे शब्द काढून टाका याबद्दल आपले मत या ठिकाणी आपण व्यक्त करावे जय भीम जय संविधान आपल्या सर्वाला माहीतच असेल की एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह तत्तात्रेय होसबळे नावाच्या एका व्यक्तीने ज्या इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरपर्यंतची या देशामध्ये अरिबानी लागू केलेली होती त्याला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आर एस एसनी दिल्लीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या कार्यक्रमात बोलताना आर एस एसचे कार्यवाह दत्तात्रय होसबळ होसबळे यांनी एक स्टेटमेंट केलं आणि ते एक धक्कादायक होतं ते संविधानाला छेद देणार होतं तडा देणार होतं तर ते वक्तव्य असं होतं त्या कार्यक्रमात ते असं म्हणाले की जे संविधानाचं प्रेमल आहे ज्याला संविधानाचा आत्मा असं म्हणतात ज्याला संविधानाची चावी असं म्हणतात असं प्रेमल प्रास्ताविका उद्देशिका यातला जो अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन्ही शब्द काढून टाकण्यात यावे पहिल्यांदा मी त्यांच्या या वक्तव्याचा भिमटायझर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेडके या नात्याने मी जाहीर निषेध करतो आणि त्यांचा हे वक्तव्य करण्या पाठीमागचा हेतू या देशाला हिंदू राष्ट्र करणे होय आणि हिंदू राष्ट्र करण्याच्या मानसिकतेमधून हे त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे दादासाहेब आर एस एसच्या ज्या नेत्यांनी धर्मनिरपेक्ष व समाजवाद या शब्दा काढून टाकण्यासंदर्भामध्ये का जे वक्तव्य केलं त्यामध्ये पूर्वी हे शब्द नव्हते का त्याच्यामध्ये असं माझं म्हणणं आहे मुळात जे आर एस एसचे कार्यवाह आहेत त्यांनी प्रास्ताविकामधील धर्मनिरपेक्ष शब्द आणि समाजवाद हे दोन शब्द काढून टाकण्याची मागणी केलेली आहे त्या पाठीमागे त्यांनी एक कारण सांगितलेलं आहे कारण असं आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्यामध्ये हे शब्द नव्हते असं त्याचं म्हणणं आहे हे अगदी बरोबर आहे पण हे लक्षात आपण घेतलं पाहिजेत की नंतर जे हे शब्द आले केव्हा आले जेव्हा या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या त्यांनी एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसवी घटनादुरुस्ती केली कारण बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार बाबासाहेबांचं संविधान भागवीस अमेंडमेंट ऑफ द कॉन्स्टिट्युशन संविधानाची सुधारणा आर्टिकल तीनशे अडुसष्ट नुसार त्यांनी सुधारणा करून धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी शब्द प्रेमलमध्ये म्हणजे प्रास्ताविकामध्ये आणलेत हे संविधानिकच आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरचं जे जजमेंट आहे केशवानंद भारती त्यांचे जे सरन्यायाधीश होते के एम सिक्री आणि त्यांच्या तेराजेच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे त्यांनी सांगितलं की आता प्रेमबल हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग झालेला आहे त्यामुळं ते काढण्याचा विषय नाही या नालायकाला अक्कल नाही जेव्हा होसबळे नावाचा व्यक्ती आहे हा नालायक आहे याचा सगळं मेंदू नाचलेला आहे मनोवादी विचाराने आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे बाकी काही नाही हे जे शब्द आहेत संविधानिक आहेत त्यांनी किती हेपल्या मारत बसल्या तरी त्यांना हे शब्द काढता येणार नाही त्याचा बाप त्याची माय त्याची बायको त्याचे आजी आजोबा वर मेले असतील ते जरी खाली आले तरी हे शब्द काढता येत नाहीत हे शब्द संविधानिकच आहेत तिसरा प्रश्न आहे सर खरंच हे शब्द संविधानात धर्मनिरक्षक हे शब्द काढता येतील का एक खासदार होते सुब्रमण्यम स्वामी मराठी बहुतेक ते तामिळनाडू करते आहेत आणि त्यांनी दोन चार वर्षापूर्वी एक सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती खासदारांनी त्यांनी असं सांगितलं की मूळ संविधानात धर्मनिरपेक्ष समाजवाद हे शब्द नव्हते सुप्रीम कोर्टाने ते शब्द काढून टाकण्यात यावे आणि त्याचं जजमेंट निर्णय नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि मला वाटते त्यांचे जे हे होते सी जी आय सरन्यायाधीश संजीव खन्ना काहीतरी आणि त्यांनी जजमेंट दिलं की बाबा हे शब्द काढता येणार नाही कारण प्रास्ताविक हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे हे शब्द काढता येत नाही म्हणजे याच्यावर निर्णय झाले आत्ता कालपर्वा दोन हजार चोवीसला एक स्वतःला चर्चेत आणण्यासाठी मला वाटतं त्याने स्टेटमेंट केलं त्याला हिंदू राष्ट्र करायचं आहे त्यासाठी त्याने हे धर्मनिरपेक्ष समाजवाद या शब्दाच्या माध्यमातून खडा टाकून बघला की रिप्ले काय येते या लोकांचं चालू आहे की खडा टाकायचा संविधान विरोधी जास्त म्हणजे आवाज जास्त रे शांत बसायचं आणि पुढे जायचं त्यासाठी केलेली धडपड आहे बाकी काहीच नाही दादासाहेब धर्मनिरपेक्ष व समाजवाद याचा अर्थ काय नाही धर्मनिरपेक्ष समाजवाद याचा साधा आणि सोपा अर्थ आहे बघा काही असंही म्हणतात की बघा की जसं आपल्या बोलता प्रश्नामध्ये आलेलं आहे की मूळ संविधानात धर्मनिरपेक्ष समाजवाद हे शब्द नव्हते याचा अर्थ असाही होतो की मग मुळात आपलं संविधान शेक्युलर नव्हतं का धर्मनिरपेक्ष नव्हतं का जरी शब्द प्रास्ताविकेमध्ये हे जरी नसले अगोदरच्या मूळ संविधानात तरी आपल्या संविधानाचं आर्टिकल चौदा आर्टिकल पंधरा आर्टिकल सोळा आर्टिकल एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस हे बघितल्यानंतर तीनशे चोवीस तीनशे पंचवीस इत्यादी कलम बघितल्यानंतर आपलं संविधान शक्यर आहे हे शंभर टक्के सिद्ध होत आणि त्याचा अर्थ आपण जे विचारलेला आहे साधा आणि सोपा आहे कारण जगाच्या पाठीवर आपला असा एक देश आहे ज्या देशामध्ये जवळपास एकोणतीस राज्य आहेत आपल्या देशामध्ये जवळपास दहा धर्म आहेत साडेसात हजार जाती आहेत शेकडो प्रथा परंपरा आहेत याला पंच्याहत्तर वर्षातही जे संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेत त्या सगळ्याला एका माळेमध्ये कुंपण्याचं काम आपल्या संविधानाने केलेलं आहे हे जे सगळं एक संघ देश आहे की नाही याच शंभर टक्के श्रेय हंड्रेड पर्सेंट फक्त आणि फक्त भारतीय संविधानाला जात आणि म्हणून धर्मनिरपेक्षाचा अर्थ जे जे आपल्याच्या जवळपास दहा धर्म आहेत त्या सर्व धर्माप्रती इथल्या सरकारने समान वागणूक देणे म्हणजे एकाला जास्त प्रेम आणि दुसऱ्याला कमी प्रेम असं नाही सगळ्याला सारखं प्रेम देणे सगळ्याला समान वागणूक देणे असा त्याचा अर्थ आहे बाकी काही नाही समाजवाद या शब्दाचा अर्थ आहे की इथले जे जे समाज आहेत त्या सगळ्या समाजाला समान संधी देणे समान न्याय देणे समान वागणूक देणे म्हणजे समाजवाद बाकी काय नाही आणि हे असल्यामुळेच आपलं संविधान आहे आणि जगाच्या पाठीवर आपलाच असा देश आहे धर्माच्या नावावर जे जे देश निर्माण झाले ते दोन वर्षात पाच वर्षात फुटलेले आहे त्यांना परत परत संविधान द्यावं लागलं बरं पंच्याहत्तर वर्षे हा देश एक संघ तिथून आहे जगाच्या पाठीवर एवढ्या जाती धर्म प्रांत भाषा जगात कुठेच नाही जेवढ्या भारतात आहे तरी माझा देश एक संघ आहे ते फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे त्याला आरेशेसवायला कारण त्याला हिंदू राष्ट्र करायचा आहे कारण हिंदू राष्ट्र करण्यासाठी सर्वात मोठा अडथळा भारतीय संविधान आहे कारण हिंदू हिंदू राष्ट्र झालं संविधान बदले संविधान बदललं तर मनुस्मृती आणि मनुस्मृती आहे तर काही कायद्यात काय सांगितलेलं आहे लोकांना तू वर्ध इर्थ पादत ब्राह्मण क्षेत्रिय वशे शुद्राचं निर्वर्त आहेत त्यात स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्ही जे पत्रकारात तुम्ही जे बोलता तुम्ही जे लिहिता कोणाला भीत नाही तुमची जे तलवारीसारखी लेखणी चालते कशाच्या जेव्हा संविधानाच्या आर्टिकल एकोणीसशे एक हा दादा साहेब शेके बोलायलो कशाच्या जीवावर म्हणतात राईट टू फ्रीडम आणि हे त्याला नको इथला आम माणूस वंचित घटक ओबीसी एस सी एसटी बोलायला लागला त्याला बोलती बंद करायची आहे आणि बोलती बंद करायची असेल तर संविधान बदलावं लागेल आणि म्हणून हे सगळी धडपड करायची आपल्या सगळ्या बहुजनाला त्यांना गुलाम करायचा आहे परत आणि त्याच त्याच मानसिकतेमधून हे hey, स्टेटमेंट आलेलं आहे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजेत आणि म्हणून यांचा उद्देश आणून पाडायचा असेल तर फक्त टायगर सेनेची जबाबदारी नाही जे जे संविधान मानतात जे जे फुलेशाह आंबेडकर शिवाजी महाराजांचे विचार मानतात अण्णाभाऊ साठे आयल्याबाई होळकर संत बसवेशर सगळे जे आमचे महापुरुष आहेत जे शिवालाल अब्दुल कलाम इत्यादी इत्यादी ह्या सगळ्याची ही लढाई आहे अन्यथा आपल्या सर्वांना माहीत असे की काळ फार बेकार आहे यांना सगळ्याला गुलाम बनवायचा आहे म्हणून भीम टायगर सेना यासाठी तर पुढाकार घेणार आहे मी आपल्या सर्व माझ्या पत्रकार बांधवांनाही विनंती करतो आपणही यासाठी आपली लेखणी झिजवली पाहिजेत संविधान विरोधी वक्तव्य करणाऱ्या आपण लेखणीच्या माध्यमातून नंग करण्याचं काम करावं मी सुद्धा भीम टायगर सैन्य राष्ट्रीय अध्यक्ष नाते मी पत्रकारांना सुद्धा विनंती करतो